नमस्कार शेतकरी बंधूंना, आज आपण अंजनगाव बारी येथे आलेलो आहे चिया सीड पाहण्यासाठी. तर ही पहिलीच वेळ लागवड आहे. तर सरांच्या शेतामध्ये आलेलो आहे, तर त्यांच्याकडून आपण पूर्ण या पिकाविषयी पूर्ण माहिती घेऊ. तर नमस्कार सर.
नमस्कार.
आपलं नाव सांगा पूर्ण.
माझं नाव सहदेव सोनबाजी सुरजुसे.
हां हां राहणार अंजनगाव बारी.
राहणार अमरावती, परंतु शेती माझी अंजनगाव बारीला आहे.
ठीक आहे. तर हे जे चिया सीड हे जे आहे ते हे पहिलीच वेळ लागवड आहे ना?
माझी पहिलीच लागवड आहे.
हां, तर त्याच्याविषयी थोडी माहिती सांगा तुम्ही सविस्तर.
मला कसं हे म्हणजे आम्ही ढेपे साहेबांकडे गेलो होतो.
हां हां
त्यांच्या ते चियाची लागवड पाहिली.
हो.
तर मला थोडी उत्सुकता झाली की म्हटलं आपणही लावून पाहा.
हो.
म्हणून मग मी त्यांचे शिरीष भाऊ ढेपे म्हणून आहेत, त्यांच्याशी कॉन्टॅक्ट केला.
हो हो. हो.
तर त्यांच्याकडनं मला बी उपलब्ध होऊ शकलं नाही, कारण ते इथं नव्हते उपलब्ध.
हो. हां हां.
म्हणून मग मी नंतर मग निखिल नवकरे, अंजनगाव बारी यांच्याकडनं नीमचवरून आलेलं बियाणं घेतलं पॅकिंगचं.
हो. हो. हो हो. हो.
आणि माझ्या शेतामध्ये त्यांचं मार्गदर्शन, त्याच्यानंतर आपले मी वाशिमला आमचे गोकुल भाऊ भोयर म्हणून आहेत, तिथे कास्तकार आहेत, ते पेरतात.
हो. हो. हां हां. हो.
तर त्यांच्याकडून ते माहिती घेतली.
हो.
आणि त्या पद्धतीनं मग मी दोघांचं 4-5 लोकांच्याकडून माहिती घेऊन माझ्या मताप्रमाणे मी पेरणी केली.
हो.
तर याची पेरणी म्हणजे अशी जास्त म्हणजे ट्रॅक्टरने केलेली आहे.
हो.
तर त्याच्यामध्ये एकरी जवळपास 1.5 ते 2 किलो बियाणं लागतं.
हां हां.
आणि ते दाणेदार खतामध्ये त्याच्या खतासोबत पेरावं लागतं.
हं. हो.
तर मी पेरणी केली आणि माझं एकंदरीत असं म्हणजे चांगलं निघालं असं मला समाधान वाटतं.
हो. हो.
आता इथे आमचे काही लोक आले होते, त्या कास्तकार लोकंसुद्धा माझ्याकडे आले होते पाहायला.
हो.
मी 25-30 लोकांचा म्हणजे मेळावा घेतला. आमच्या पाटबाजे मॅडम आहेत, कृषी सहाय्यक, त्यांच्या माध्यमातून.
हो हो. हो.
मग त्यांनासुद्धा मी माहिती दिली, परंतु त्यांनी पूर्ण माहिती काही ऐकली नाही.
हो. हो.
अर्धवट त्यांनी माहिती सोडून दिली.
हो.
तर याची मळणी वगैरे जे आहे, तर याला काही खर्च जास्त नाही आहे.
हो. हो.
चियाला लावल्यानंतर याला फक्त स्प्रिंकलरनं पाणी द्यावं लागतं, 2-2, 3-3 तासाची शिफ्ट.
हो. हो.
तर थोडंसं मोठं झालं म्हणजे हितभरेच्या बरोबर झालं, मग नंतर तुम्ही खालूनही त्याला पाणी देऊ शकता.
हो. हो. हो.
असं करत मी आता माझं हे चिया जे आहे हे जवळपास कंबरभऱ्यापर्यंत झालेलं आहे.
हो. हो.
म्हणजे 4, 3.5, 4 फुटापर्यंत आलेलं आहे.
हो.
आता तूर्त त्याला सध्या म्हणजे त्याला ते ओंबे आलेले आहे आणि फुलधारणा पण झालेली आहे.
हो. हो. हो.
तर एकंदरीत आता त्याला एकच फवारा दिला आहे फक्त त्याला, अळीचा आणि त्याच्यामध्ये काही समजा मायक्रोन्यूट्रॉन वगैरे आणि आपलं बुरशीनाशक वगैरे.
हो. हो. हो.
तर आता सध्या हिरवंगार आहे माझं, दिसतेच आहे तुम्हाला, तुम्ही पाहिले तर.
हो.
तर एकंदरीत आता नुकतेच आमच्याकडे ते विठ्ठल भाऊ पाटील येऊन गेलेत.
हो.
ते इन्शुरन्समध्ये काम करतात, त्यांच्याकडे तालुका अमरावती आणि जिल्ह्याला सुद्धा काम करतात.
हो.
तर ते वाशिमचेच एक आहे, वाशिमकडले.
हो.
तर त्यांनी सांगितलं की बा तुमचं सध्या कंडिशन एक नंबर चांगली आहे, तर आता याला काय सध्या काही देऊ नका, असं त्यांचं म्हणणं पडलं.
हो. हो. हो.
तर आता याचे हे झाल्यानंतर हार्वेस्टरनी सोंगण्यात काही अर्थ नाही असं मला वाटतं.
हो. हो.
कारण बियाणं हे अतिशय बारीक आहे, म्हणजे बारीक मोहरी असते त्या बारीक मोहरीपेक्षाही बारीक आहे.
हो. हो.
तर त्या हार्वेस्टरने जर आपण त्याचं हार्वेस्टिंग केली तर ते उडतं आणि याचा वाईट अनुभव आमचे जे ढेपे कंपनी आहे त्यांना तो आलेला आहे, कारण त्यांचं खूप बियाणं उडलं होतं ते केलं तर.
हो. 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 हो.
तर मला आमचे जे गोकुल भाऊ आहेत भोयर वाशिमवाले, त्यांनी सांगितलं की बा तुम्ही हे असं करण्यापेक्षा तिळाच्या पेंड्या जशा आपण बांधतो सोंगून, अशा तिळासारख्या पेंड्या बांधा आणि मग त्याला एखाद्या काठीनं वाळल्यानंतर त्याला असं हळूहळू ठोकायचं, म्हणजे ते तुम्हाला तुमचं बी खराब होणार नाही, तुमचं बी म्हणजे उडणार नाही, कोणत्याच हार्वेस्टरनी काढायचं नाही असं त्यांनी मला सांगितलं होतं.
हो. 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 हो.
तर मी त्या पद्धतीने त्यांच्याच मार्गदर्शनाखाली माझं त्यांना नेहमी कॉन्टॅक्ट असते त्यांच्यासोबत, तर त्यांच्या कॉन्टॅक्टमध्येच मी करणार आहे सगळं हे.
हो, हो. हो.
ते सांगतील तसंच करायचं, कारण त्यांचा अनुभव भरपूर आहे.
हो.
वाशिम आणि रिसोडमध्ये याची लागवड हजारो एकरांची लागवड आहे तिथे.
हो. हो.
आणि तूर्त वाशिममध्ये या चियाच्या बियाण्याला जवळपास 24 ते 25 हजार रुपयाचा भाव चालू आहे.
हो. हो. हो.
आणि नीमच याचं मार्केट आहे खरं नीमच, तर नीमचला जवळपास 30,000पर्यंतचा क्विंटलचा भाव आहे.
हो. हो.
पण आता छोटे मोठे कास्तकार आपण 2-4 क्विंटल ते नीमचला नेऊ शकत नाही.
नाही.
तर आता आमच्या अंजनगावमध्ये सुद्धा आता आम्ही 10-12 लोकांनी लावलेलं आहे.
हो.
आणि आता या ढेपे साहेबांकडे सुद्धा माजरी मसाला भरपूर आहे.
हो.
तर आम्ही आता त्याचा निमचला नेण्याचं सुद्धा आम्ही तयारी करतो आहे आम्ही.
हो.
जर जास्त झालं तर ट्रकसुद्धा नेऊ शकतो.
बरोबर.
तर अशी एकंदरीत माझं असं म्हणजे आहे माझा विचार की मी या लोकांसोबत कॉन्टॅक्ट करून त्यांनासुद्धा मी प्रवृत्त करतो आहे लावण्यासाठी.
हो. हो, हो.
कारण कसं आहे की आता यंदा मला माझं म्हणजे चोरमौलीजवळ सुद्धा 23 एकराचा प्लॉट आहे माझा, तर तिथे 20 थैल्या पेरल्या होत्या मी आणि इथे 5.5 6 थैल्या इथे होत्या, म्हणजे 25-30 थैल्या पेरल्या, पण मला सोंगाचंही काम नाही पडलं.
हो. हां, हां. हो.
3 लाख रुपयाचा माझा घाटा झाला आहे.
हो.
तर आता इच्छा आहे परमेश्वरानं जर केलं तर मला याच्यामध्ये काही ना काही थोडंफार फुलंही फुलाची पाकळी मिळेल, कारण माझी मेहनत आहे इथे, मी मेहनत करतो आहे.
हो. हो. तर एकरी जवळपास किती क्विंटलपर्यंत उत्पादन जातं?
एकरी 5 ते 6 क्विंटल म्हटलेलं आहे, पण मी त्याचं 5 ते 6 पेक्षा मी आपलं पहिलंच वर्ष आहे, तर आपलं 3 क्विंटल पिकलं तरी माझं समाधान राहील मला.
हो. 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 तुमचा खर्च वजा जागा तर तुम्हाला काही ना काही तर समाधान.
हो हो, खर्च काहीच नाही सर याला, खर्चच नाही आहे.
हो. हो.
आणि याला कुठलं ढोर खात नाही, जंगली नाही आणि गावठीसुद्धा.
नाही. हो का?
हां, नाही नाही, कुठलंच नाही, डुक्कर नाही त्याच्यामध्ये ना, हरिण येत नाही ना रोई येत नाही, आणि आपल्या गाईसुद्धा खात नाही, बकऱ्याही खात नाही याला.
जनावर हात नाही लावत. नाही का? नाही का?
नाही नाही, त्याचा वास वेगळा येतो त्याचा, थोडासा उग्र वास येतो, त्याच्यामुळे खात नाही कोणत्या जनावर याला.
हो, हो. हो का?
नाही, त्याच्यामुळे याला खर्चच नाही जास्त.
हो, हो.
तर सरांनी आपल्याला खूप छान मार्गदर्शन केलेलं आहे. तर हां.
आणि दुसरं आणखी याचा फायदा काय ते थोडक्यात सांगतो, जास्त वेळ घेत नाही तुमचा.
हां. तर सर फायदा पण सांगतात त्यांचा.
हां, याचा फायदा हे जे बियाणं आहे हे इतकं चांगलं आहे, याच्यामध्ये फायबर भरपूर आहे, याच्यामध्ये सगळे प्रोटीन्स आहेत.
हां, सांगा सर. हो. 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 हो.
आणि याचा फायदा म्हणजे तुमचं वजन जर वाढलं असेल तर हे वजन कमी करतं.
हो. हो. हो.
दुसरं BP sugar कंट्रोलमध्ये ठेवतं.
हो. हो.
याचा उपयोग कसा करायचा खायसाठी, तर रात्री एक चमचा गरम दुधामध्ये किंवा गरम पाण्यामध्ये टाकून द्यायचं.
हो. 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 हो.
सकाळी जसं आपण साबुदाणा भिजवतो, जसं म्हणजे एकदम असा म्हणजे आपण करतो त्याची खीर वगैरे, त्या टाईपचा असा फुलतो तो, म्हणजे एक चमच्यामध्ये एक ग्लासभर होऊन जातं.
हो. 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 हो.
आणि मग ते तुम्ही प्राशन करू शकता अंशापोटी, म्हणजे तोंड धुतल्याबरोबर आपलं ते पहिले खाऊन घ्यायचं, म्हणजे पिल्या जातं किंवा खाल्लं जातं.
हो. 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 हो.
कोरडं खायचं नाही.
नाही. हो.
कोरडं जर खाल्लं तर तुम्हाला घशाचा आजार, पोटदुखी हे सुरू होऊ शकतं.
हो. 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 हो.
कारण आतमध्ये गेल्यानंतर ते फुगते, फुगल्यानंतर जसे जनावराला म्हणजे फुगलं तर त्याला मग पोटदुखीचा आजार होतो, त्रास होतो, तसा त्रास होण्याची शक्यता असते.
हो. हो. त्रास होते. हो. हो. हो.
म्हणून हे खूप म्हणजे फायदेशीर आहे.
हो.
म्हणजे फार काही त्याचा म्हणजे भाव नाही.
नाही.
आपल्याकडे किराणा दुकानामध्ये सुद्धा म्हणजे 100 ग्रॅमच्या पुड्यावरमध्ये भेटते समजा, ते अवेलेबल आहे.
अवेलेबलमध्ये आहे. हो.
आणि ते महाग पडतं, जवळपास 1000 रुपये किलो पडते.
हो.
हां, तर एखाद्या याच्यावर बोलण्यासारखं भरपूर आहे, पण आता मी थोडक्यात आटोपतो.
हो. हो.
मला याच्यावर भरपूर बोलतात, मी सगळा अभ्यास केलेला आहे याचा. मी
तर आणखी आपण एक निघाल्यावर दुसरा पण त्याचा व्हिडिओ घेऊ तुमचा, चालेलच, काही हरकत नाही.
बिलकुल बिलकुल, हो हो, काही हरकत नाही.
तर आपण त्याचा थोडासा सरांचा प्लॉट पाहूया थोडासा.
हो हो, ठीक आहे.
एक मिनिट सर.
हां
हां, थांबा ना तिथेच.
हां, हे आहे फुलोरा बघा, फुलोरा मस्त दिसते.
हा. हा सरांचा प्लॉट आहे पूर्ण. जवळपास क्षेत्र किती आहे सर हे?
दोन एकर, 1.5 1.75 एकर इथे समजा, 2 एकराच्या आतमध्ये आहे.
2 एकर क्षेत्र आहे. हा, 1.5 पौने 2 एकरमध्ये कुठे कुठे फुलोर पण आहे.
याचा घ्या बरोबर, असा मस्त दिसते. म्हणजे इथंच जास्त वाटते फुलोरा. इथे आहे ना, इकडे आहे.
तर फुलोर पण आलेला आहे.
फळधारणा आणि म्हणजे फुलोर आलेला आहे. फळधारणा करण्यासाठी मधमाशांची गरज असते. तर मधमाशा आल्या पाहिजे आपल्या शेतामध्ये, याच्याकरता आपल्याला काहीतरी त्यांच्या म्हणजे आकर्षित करण्याकरता लावणं आवश्यक आहे, असं मला तज्ज्ञांनी सांगितलं.
हां. हो. हो.
तर मी ते करणार आहे.
हो.
सरांनी सुद्धा सांगितलं, आता या सरांनी सुद्धा, zodape सरांनी.
हो. तर हे तर 3 ते 4 महिन्यात येईल ना हे समजा?
4 महिन्याचं पीक आहे, 3.5-4 महिन्याचं.
3.5-4 महिन्यात येईल.
2 महिने झाले जवळपास माझे.
हा. तर ह्या प्लॉटला जवळपास 2 महिने झालेले आहे.
हो,
सरांनी खूप छान मार्गदर्शन केलेलं आहे. तर हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. नमस्कार सर. हां.
thank you sir, thank you.